Aliff या नामांकित संस्थेच्या Solapur शाखेचे बाळीवेस येथील हॉटेल ओरिएंट इलाईटमध्ये उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी Aliff Solapur शाखेचे प्रमुख संकेत थोबडे, महेश थोबडे, निखिल थोबडे, Aliff मुख्य शाखेचे सचिन जोग आणि राहुल आठवले उपस्थित होते. यावेळी थोबडे कुटुंबियांच्या वतीने सचिन जोग आणि राहुल आठवले यांचं स्वागत करण्यात आलं. मागील दशकात एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जे सुरू झालं ते आज विद्यार्थ्यांना प्रत्येक मिनिटाला त्यांच्या स्वप्नांची कारकीर्द सुरू करण्यास मदत करत आहे. एकूण 500+ युनिव्हर्सिटीज आणि 19+ देश असे Aliffचे जाळे पसरलेले आहे असं सचिन जोग म्हणाले.
Aliff ओव्हरसीज गेले 16 वर्ष ही कंपनी पूर्णपणे मुंबईमध्ये कार्यरत आहे. मी स्वतः फ्रांचाइज एक्सपान्शन म्हणजे शाखा एक्सपांड करण्याचं मी काम करत असतो. प्रत्येक जणांना ओव्हरसीजला जायचं होतं. संकेतची पण इच्छा होती की आपण असं काहीतरी करावं. आज ओव्हरसीज एज्युकेशनमध्ये प्रत्येक जण ऐकत असतो की काही ना काही फ्रॉड्स होतात, काही ना काही मिसगाईड होतो. सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल जे आता प्रत्येकानं पेपरामध्ये वाचून समजलेलं आहे. आज असं जे तुम्हाला होतंय, आज तुम्हाला सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळत आहेत, त्याच्या मागे जे संकेतनं केलेलं काम आहे, त्यानं जे शोधाशोध केलेली आहे, तो सगळीकडे फिरत होता, त्याला जे पाहिजे होतं. म्हणजे आज Aliff हा ब्रँड आम्ही काय वेगळे नाही होत, पण आम्ही त्यांच्याकरता मदत करणार आहोत. मदत कशी करणार तर आम्ही प्रॉपरली गाईड करतोय. We are going to help the student to choose proper course in proper college in proper country.
ज्या देशामध्ये आपलं सिलेक्शन होईल त्या देशामध्ये गेल्यानंतर आपला शारीरिक आहार कसा असला पाहिजे, तिथला कुठला कोर्स आपण निवडला पाहिजे. म्हणजे प्रत्येक जणांनी उठलं की आणि जावं आणि ऑस्ट्रेलियात MBA करावं असं नाहीये. प्रत्येक देशाची आपलं आपलं एक कल्चर आहे, आपली आपली एक आयडेंटिटी, आपली एक ओळख आहे आणि त्या स्वरूपाने तिथे तिथे त्या युनिव्हर्सिटीज एस्टॅब्लिश झालेल्या आहेत. आणि Aliff ओव्हरसीज नेमकं हेच करतं की त्या देशाची कल्चर, त्या देशाचा राईट कोर्स कुठल्या विद्यापीठात मॅच होतो, हे विद्यार्थ्याला अनुसरून होतो, ते आपण विद्यार्थ्याला सांगतो.
गेल्या 16 वर्षापासून Aliffनं 23,000+ विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना योग्य करिअर निवडण्यासाठी मदत केली आहे. 100% कॉलेज प्रवेशाची हमी, कॉलेज प्रवेश आणि करिअर यशाची हमी देण्यासाठी Aliff वचनबद्ध आहे, असे संकेत थोबडे यांनी सांगितलं.
आपल्याकडे फ्रॉम कंट्री कोर्स सिलेक्शनपासून अकोमोडेशन सुद्धा आपण करून देतो. एअरपोर्टला तुम्ही उतरला, तिथून टॅक्सीपासून तुमच्या घरापर्यंत टॅक्सी तुम्हाला सोडायला येईल. तर ही एवढी सोयीस्कर सोय आमच्या वेळी नव्हती. तर ही सोय आपल्याला आपल्या पुढच्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. आणि ह्याच्या मागचं कारण काय आहे, सोलापूरला आपल्याला एका विकसित शहरासारखं पाहायचं असेल तर पुढच्या येणाऱ्या पिढीचा विजन बदलला पाहिजे. आपण एक टिपिकल विजनमध्ये जर राहिलो तर Solapur कधी संपून जाईल आपल्याला माहित नाही. तर ॲटलिस्ट आपण होप करू की हे विद्यार्थी पुढे जाऊन मोठे अधिकारी होतील, कुठल्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करतील. तर सोलापूरसाठी रिटर्न म्हणून आज मी जे प्रयत्न करतोय की Solapur म्हणून तसंच ते पण करतील. असे एकापासून 500, 500 पासून 1000, 1000 पासून 10,000, लाखपर्यंत लोक तयार होतील. तर ह्या अपेक्षेने मी हे Aliff study overseas सुरू केलं आहे. तर सोलापूरमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अब्रॉडला स्टडीजसाठी जायचं आहे त्यांना 100% आपण त्यांच्या बजेटमध्ये चांगल्यातली चांगली युनिव्हर्सिटी आणि कंट्री सिलेक्ट करून देऊ, ह्याची जबाबदारी आमची आहे.
निखिल थोबडे यांनी आभार मानले. यावेळी विविध मान्यवरांनी संकेत थोबडे यांनी सुरू केलेल्या या नवीन शाखेला शुभेच्छा दिल्या.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.